खूप कमाल, खूप कमाल आणि अ, खरंच अ, पुष्करचं जेवढं कौतुक करावं तेवढं कमीच आहे. हार्दिक शुभेच्छा. आधी खूप सस्पेन्स, नक्की काय एक्झॅक्टली काय दाखवायचं आहे पुष्करला हे काही कळलं नाही, पण आज फिल्म पाहिली, त्याच्यावर खूप वेगळा विषय आहे. नेहमीच अ, ब- पुष्कर काहीतरी वेगवेगळे विषय मराठीत घेऊन येतो. त्या शूटिंग कमाल केलेलं आहे त्याने, बाहेरचं सगळं शूट केलेलं आहे, खरंच कौतुकास्पद आहे. ओव्हरऑल फिल्म एंटरटेनिंग आहे, एक वेगळा विषय आहे आणि मजा येते बघायला खूप.
रिलेट झालं का तुला काही? कोणती गोष्ट की रिलेटेबल झाली आणि जे तू सांगू शकशील?
हो, ॲक्च्युली लग्नानंतरची गोष्ट आहे ना हे. लग्नानंतर काय, सो आत्ताच मी सांगितलं तर <laughs> लोकांना उत्सुकता नाही राहणार. पण अम, अ, असे विषय फार आपल्याकडे बोलले नाही जात. सो पुष्करनी तेच सगळं प्रेझेंट केलं आहे. सो मजा आहे ओव्हरऑल फिल्म बघण्यात.
पण तुला स्वतःला काय रिलेट झालं? एखादा किस्सा सांगू शकते का?
नाही, रिलेट असं काही नाही आहे, पण अ, द- नाही, असं रिलेट झालं असं काही नाही आहे. <laughs>
चित्रपटाचे स्टार कास्ट कसे वाटले त्याविषयी काय सांगशील? तुला जास्त कोणाचं काम आवडलं किंवा मूवीला किती स्टार देशील?
मला प- पुष्करचं काम छान वाटलं. अ, विशाखाताई आहे आणि अ, अभिजित दादा आहेत. सगळ्यांचंच सगळ्यांचंच काम ते क- काय काय असतं ना, काही छोटे पात्र पण असतात पण ते काहीतरी मोठा इम्पॅक्ट देऊन जातात. सो सगळ्यांचंच काम मला आवडलं. सुंदर.
किती स्टार किती देशील?
Five out of five.
Hi, so आज मी एक अतिशय मस्त अशी फिल्म बघायला आली आहे. As we always see, Pushkar Jog हा दरवेळेस काहीतरी वेगळ्या सब्जेक्टवर आणि यूथला अगदी सहज अपील होतील अशा फिल्म्स घेऊन येत असतो आणि त्यातलीच एक आहे हार्दिक शुभेच्छा. आजपर्यंत पुष्कीने इत पुष्करने इतक्या फिल्म्स केलेल्या आहेत, दरवेळेस त्याने खूप यूथला खूप अपील होईल अशा पद्धतीने त्या फिल्म्स प्रेझेंट केलेल्या आहे. मला वाटतं आता पुष्करचा त्याच्यामध्ये चांगला हातखंड झालेला आहे आणि ही एक उत्तम अभिनेता तो आहे, पण एक उत्तम सादरकर्ता, आत्ताच्या पिढीला काय आवडेल अशा पद्धतीने त्याने दरवेळेस बघा ना, त्याचं विक्टोरिया असेल किंवा अजून इतर सिनेमे असतील, त्याने बरेच जॉनर ट्राय केलेले आहेत, but I think romcom his is Pushki's speciality आणि तसाच त्याने मस्त सिनेमा केलेला आहे. आम्ही सगळ्यांनी खूप एन्जॉय केलेला आहे. ज्यांची ज्यांची लग्न व्हायची आहेत किंवा ज्यांची लग्न झालेली आहेत किंवा ज्यांची लग्न होऊन काही अनबन झालेली आहे, त्यांनी हा सिनेमा अजिबात चुकवू नये. खूप मस्त फिल्म झालेली आहे. मी एन्जॉय करते, तुम्ही सगळे खूप एन्जॉय कराल मला खात्री आहे. प्लीज थिएटरमध्ये जाऊन ही फिल्म बघा.
काय रिलेट झालं का?
आ रिलेट ऑफकोर्स प्रत्येक मॅरिड माणूस काही ना काही कुठल्या ना कुठल्या पॉईंटला रिलेट करेलच आणि म्हणूनच माझं म्हणणं आहे की खूप रिलेटेबल फिल्म्स बनवतो तो. मग त्या फ्रेंडशिपवर असू दे, त्या ह्युमन रिलेशनशिपवरच्या ज्या फिल्म्स आपण म्हणतो त्या त्याच्यामध्ये पुष्की is best आणि तेच त्याने केलं या फिल्ममध्ये. बऱ्याच प्रसंगात झालं रिलेट आणि हसायलाही खूप आलं. कुठे कुठे थोडंसं असं विचार पण करायला लावणारी ही फिल्म आहे. So it's a overall entertaining package and I loved it. <laughs> Thank you.
खूप छान मस्त टॉपिक. ॲक्च्युली मी हा टॉपिक एक्सपेक्ट नव्हतं केलेलं आणि खूपच वेगळ्या टॉपिकवर ॲक्च्युली बोलायला घेतलं आहे आणि या टॉपिकवर बोलायची गरजच आहे. Obviously it's high time now आणि आमची जनरेशन ॲक्च्युली खूप वोकल आहे या टॉपिकला घेऊन, बट it's high time की आता सगळेच बोलतील या बाबतीत. आणि you know relationships in general खूप जास्त कॉम्प्लिकेटेड आहेत. आमची जनरेशन ॲक्च्युली खूप जास्त कॉम्प्लिकेटेड आहे, त्यामुळे ही फिल्म एक क्लोजर देते मला असं वाटतं. त्यामुळे सगळ्यांनी सरसकट अख्ख्या परिवारासकट ही फिल्म जाऊन बघावी असं सगळ्यांना मी आवाहन करते आणि नक्की बघा. आणि हार्दिक शुभेच्छाला खूप खूप शुभेच्छा माझ्याकडून.
तुला कोणती गोष्ट रिलेट झाली फिल्म पाहताना?
रिलेट कॉम्प्लिकेशन्स ऑफकोर्स, म्हणजे एखादी एखादा टॉपिक रिलेट झाला असं नाही, कॉम्प्लिकेशन्स आपण सगळेच रिलेट करतो. स कुणाचंच relationship, be it mother parent, ते असं मम्मी पप्पाचं रिलेशनशिप किंवा you know girlfriend boyfriend relation, complication सगळ्यांमध्येच असतात. त्यामुळे ते कॉम्प्लिकेशन्स कसं आपण अडकतो त्याच्यामध्ये ते रिलेट केलं, पण पुढे I think मला उत्तर मिळेल त्याचं पुढे. <laughs>
हा हॅलो नमस्कार, मी माधव देवचके. मटाच्या सर्व रसिक प्रेक्षकांना माधव देवचकेकडनं हार्दिक हार्दिक शुभेच्छा. हार्दिक शुभेच्छा नावाचा सिनेमा जस्ट आता मी पाहून आलेलो आहे आणि खूप मजा आलेली आहे, धमाल केलेली आहे. आणि म्हणजे जितकं कौतुक करावं तितकं कमी आहे या फिल्ममध्ये पुष्करचं, कारण की या फिल्मला त्यांनी प्रोड्यूस केलं आहे, डिरेक्ट केलं आहे, ॲक्ट पण केलं आहे आणि खरंच एक कमाल कमाल कलाकृती तो घेऊन आलेला आहे आपल्यासाठी. आणि एक ॲक्टर म्हणून तर खरंच त्याचं कौतुक जितकं करावं तितकं कमी आहे. माझा खूप जवळचा मित्र आहे. ही फिल्म मी तर खूप मजा केली, खूप एन्जॉय केली, खूप मजा आली मला ही फिल्म पाहायला, कारण की माझं जसं नाव खरं नाव माधव आहे तसं या फिल्ममध्ये त्यांनी माधव नावाचं कॅरेक्टर प्ले केलं आहे आणि ते खूप छान केलं आहे, गोड केलं आहे. आणि जसा पुष्कर आहे डॅशिंग डान्सर, धमाल मस्ती, एकदम कॉन्फिडंट मुलगा, तर त्यांनी तसं थोडंसं त्याच्या रिअल आयुष्यापेक्षा जरा थोडंसं वेगळं कॅरेक्टर प्ले केलं आहे. वेगळ्या प्रकारचा माधव, वेगळ्या प्रकारचा पुष्कर तुम्हाला या फिल्ममध्ये पाहायला मिळणार आहे. सॉरी माधव म्हणालो मी, पण तीच मजा आहे आणि I just love the film. ही मजा या फिल्मची तुम्हाला फक्त थिएटरमध्ये बघायला मिळणार आहे, त्यामुळे ही फिल्म तुम्ही जवळच्या तुमच्या थिएटरमध्ये जाऊनच पहा. कुठल्याही ओ टी टीवरती किंवा पायरसी सी डी किंवा पायरसी फिल्म बघायचा प्लीज प्रयत्न करू नका, त्याची मजा येणार नाही. कारण की याची जी बॅकग्राऊंड म्युझिक आहे, एक रॉम रॉमकॉमची जी मजा असते ना, ती तुम्हाला मोबाईलवरती, लॅपटॉपवरती, आयपॅडवरती, छोट्या स्क्रीनवरती मजा नाही येणार. याची मजा फक्त मोठ्या स्क्रीनवरती आहे. त्यामुळे तुम्ही या थिएटरमध्ये जा, तुमच्या फॅमिलीला घेऊन जा, तुमच्या मित्रमैत्रिणींना घेऊन जा. एक फॅमिली फिल्म आहे, धमाल, एक एक वेगळा गोडवा आहे या फिल्ममध्ये. ते ह्यात काय गोडवा आहे या फिल्मची, काय धमाल मस्ती आहे, काय मज्जा करायला मिळणार तुम्हाला, हे जाणून घेण्यासाठी तुम्ही तुमच्या जवळच्या चित्रपटगृहामध्ये जाऊन ही फिल्म बघा. आणि मटाच्या सर्व रसिक प्रेक्षकांना माझ्याकडनं पुन्हा एकदा खूप खूप हार्दिक शुभेच्छा.
मला एक प्रश्न विचारायचा आहे, चित्रपट पाहताना काही रिलेट झालं का? काय किस्सा सांगू शकतो?
अरे अजिबात नाही, नाही नाही रिलेट काही झालं नाही, माझं नाव फक्त रिलेट आहे. नाही नाही रिलेट तसं काही झालं नाही, माझं नाव कॉमन आहे माधव, त्यामुळे प्रत्येक वेळेला जेव्हा माधव माधव म्हटलं जात होतं ते मला फार थोडासा वेगळेपणा वाटला, कारण की ऑन स्क्रीन ऑफ स्क्रीन कधी आजपर्यंत माधव नाव नव्हतं माझं, त्यामुळे ते ऐकायला जरा वेगळं वाटलं. पण it's lovely, पुष्करनी खूप छान एक वेगळा माधव पोर्ट्रे केलेला आहे आणि रिलेट तसं काही करता येत नाही मला, कारण की तो खूपच वेगळा एक कॅरेक्टर प्ले केला आणि ती खूप मजा आहे त्या माधवची. पण मी असं अजून इमॅजिन नाही केलं, पण आता मी नेक्स्ट टाईम जेव्हा ही परत फिल्म बघणार आहे माझ्या फॅमिलीबरोबर तेव्हा मी ट्राय करीन स्वतःला इमॅजिन करून. पण Well done, well done, well done by Pushkar. Super, जबरदस्त, खूप छान. एक वेगळा पुष्कर जोग बघायला मिळणार आहे आणि मी याची गॅरंटी देतो, तुम्ही ही फिल्म थिएटरमध्ये गेल्यानंतर तुम्हाला मजा येणार आहे, तुम्ही धमाल करणार आहात. कमाल फिल्म.
चित्रपटाच्या स्टारकास्ट विषयी काय सांगाल?
हां, ती मी या फिल्ममध्ये काही दोन तीन नवीन चेहरे पाहिले आणि या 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 व्हेरी नाईस. आणि पुन्हा याच्यामध्ये मी एक पुष्करचंच कौतुक यासाठी करीन, कारण की त्यांनी या फिल्मचं डिरेक्शन पण केलं आहे आणि प्रोड्यूस पण केलेली आहे आणि ॲक्टिंग पण केली या फिल्ममध्ये. त्यामुळे या तिन्ही गोष्टी करणं ना at this point of age is very difficult आणि पुष्कर इथे खूप छानरित्या हँडल केलेलं आहे. आज प्रीमियर आहे आणि किती छान वेल मेंटेन्ड आहे and I am loving this. माझा मी त्याला एका माझ्या छोट्या भावासारखा मानतो and is a darling. I love him and I wish him all the great success with what he deserves. He should get everything. He will get everything. Thank you so much.